भाग 1 मध्ये आपण मोबाईलविषयी विश्लेषण केलेलं आहे. आता या भाग 2 मध्ये आपण मोबाईलविषयी थोडक्यात माहिती अजून सांगणार आहोत. जे आपला विषय आहे उपयोग चांगला तर सुंदर ज्ञानकारंजा, उपयोग अयोग्य वाईट तर सत्यानाशी राखरांगोळी कारंजा, हा विषय आहे. आपण पहिला भाग पाहिलेला आहे आणि पहिल्या भागामध्ये मोबाईलविषयी माहिती आपण सांगलेली आहे. तर आता या भागामध्ये आपण अजून थोडं विश्लेषण करणार आहोत. मोबाईल तुमच्यापासून झोपता वेळेस दूर ठेवा, तुमच्याजवळ ठेवू नका, कारण मोबाईलचा तुमच्या हृदयावर, तुमच्या आरोग्यावर, तुमच्या डोळ्यावर विपरीत परिणाम होत असतो. म्हणून मोबाईल झोपता वेळेस दूर ठेवा आणि मोबाईलचा प्रकाश कमी करून ठेवा. जेवढी आपण काळजी घेतली तेवढं आपल्या फायद्याचं आहे, आपल्या उपयोगाचं आहे. म्हणून तुम्ही मोबाईलविषयी जास्तीत जास्त काळजी घ्या. तसेच मोबाईल चार्जिंगला लावला असता मोबाईलवर बोलू नका या मोबाईलवर कोणतं कार्य करू नका, कारण ते सुद्धा धोकादायक असतं. कारण स्फोट होण्याची भीती असते. म्हणून कारण मोबाईल जास्त जर गरम झाला तर स्फोट होण्याची भीती असते. म्हणून मोबाईल चार्जिंगला लावला असता त्यावर बोलू नका या कोणतं कार्य करू नका. तसेच मोबाईलचा हद्दीच्या बाहेर उपयोग करू नका, कारण मोबाईलचं आकर्षण एवढं मोठं असतं, एवढं खूप असतं की आपण जेव्हा मोबाईल बघतो तेव्हा आपल्या हातातून मोबाईल सुटता सुटत नाही. त्याची एवढी ओढ लागलेली असते की तो हातातून सुटता सुटत नाही. आपल्याला भूक लागली, तहान लागली हे सुद्धा कळत नाही, कारण त्याचं आकर्षणच फार खूप वेगळं असतं. म्हणून याचं तुम्ही भान ठेवा, परिस्थिती वस्तुस्थितीचं भान ठेवा आणि मोबाईलच्या जास्त आहारी जाऊ नका.
मोबाईलमुळे जास्त अतिवापर केल्यामुळे या मोबाईलमुळे तुमच्या हृदयावर, तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. तुम्हाला लवकर ऐकू येत नाही, तुमच्या डोळ्याने दिसत नाही आणि तुमच्या छातीवर सुद्धा विपरीत परिणाम होतो मोबाईलचा जर हद्दीच्या बाहेर उपयोग केला तर. म्हणून मोबाईलचा उपयोग जेवढ्या पुरता तेवढा करा, तेही दक्षता घेऊन करा, काळजी घेऊन करा. मोबाईलचा प्रकाश कमी करून मोबाईल दूर ठेवून पहा. काय काय जणांची कामे निव्वळ जर मोबाईलवर अवलंबून असतील तर त्याने फार दक्षता घेणे आवश्यक आहे, फार काळजी घेणे आवश्यक आहे. कारण ज्याचं समजा सर्व काम मोबाईलवर असेल तर त्याने मोबाईलचा त्याच्या शरीरावर, त्याच्या डोळ्यावर, त्याच्या कानावर, त्याच्या हृदयावर, त्याच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये यासाठी त्यांनी दक्षता घेणे, काळजी घेणे आवश्यक आहे. कारण या मोबाईलपेक्षा, आपल्या कामापेक्षा, सर्वांपेक्षा आपलं जीवन फार महत्त्वाचं आहे, आपलं आरोग्य फार महत्त्वाचं आहे. कारण एकदा जर हे जीवन गेलं, आरोग्य गेलं तर मग आपलं कितीही महत्त्वाचं काम असो या काही असो, ते उपयोगाचं होणार नाही, उपयोगाचं ठरणार नाही. कारण आपलं जीवन फार मूल्यवान आहे, अनमोल आहे. हे एकदाच मिळालेले ईश्वराने दिलेले जीवन, एकदाच मिळालेले हे जीवन फार महत्त्वपूर्ण आहे. म्हणून या जीवनाची काळजी घ्या, तुमच्या शरीराची काळजी घ्या, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. केअरफुल राहा, सतर्क राहा, सावधान राहा. तुमच्या मनस्थितीवर जास्त परिणाम होऊ नये, तुमचं मनस्थिती बिघडू नये, तुमची मानसिक स्थिती बिघडू नये, तुमच्या शरीरावर, हृदयावर, डोळ्यांवर या कोणत्याही अवयवावर विपरीत परिणाम होऊ नये याची दक्षता घ्या, याची काळजी घ्या. मोबाईल बिनधास्त वापरा, परंतु त्याची दक्षता घ्या, काळजी घ्या. कारण शेवटी तुमचं जीवन आहे, सर्वांपेक्षा जीवन महत्त्वाचं आहे. म्हणून तुमची काळजी घ्या, तुमच्या आरोग्याची, तुमची स्वतःची काळजी घ्या, दक्षता घ्या.
तुमच्या स्वतःची काळजी घेसाल, दक्षता घेसाल तर तुमचं आरोग्य चांगलं राहील, टिकून राहील, तुमचं जीवन सुरक्षित राहील. म्हणून प्रथम तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्व बाबतची काळजी घ्या. मोबाईल चांगल्या रीतीने वापरा, व्यवस्थित वापरा, जेणेकरून तुम्हाला मोबाईलपासून नुकसान होणार नाही, तुमच्या आरोग्यावर, जीवनावर विपरीत परिणाम होणार नाही, याची दक्षता घ्या, काळजी घ्या. मोबाईल व्यवस्थितपणे हाताळा, पद्धतशीरपणे हाताळा आणि मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठीच करा, योग्य कामासाठीच करा. मोबाईलवर चांगलं काय तेच पहा, अयोग्य गोष्टी सोडून द्या, ज्या वाईट गोष्टी आहेत त्या सोडून द्या, त्या पाहू नका आणि त्यासाठी मोबाईलचा वापर करू नका. चांगल्या कामासाठी, चांगल्या कार्यासाठी मोबाईलचा वापर करा, मोबाईल हाताळा. कारण चांगलं काम मोबाईलचा वापर तुम्ही जर चांगल्या कामासाठी करसाल, जे चांगलं आहे, योग्य आहे, जे तुमच्या कामाचं आहे, उपयोगाचं आहे, अशा कामासाठी जर मोबाईलचा वापर करसाल तर तुमचं जीवन दुखी होणार नाही, तुमचं जीवन नरक बनणार नाही, उलट तुमचं जीवन छान होईल, रंगीन होईल. परंतु जर तुम्ही मोबाईलचा वापर वाईट, अयोग्य, जे उपयोगाचं नाही, बिनकामी अशा कामासाठी जर करसाल तर तुमचं जीवन नरक बनेल आणि दुःखी होईल. म्हणून मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करा, योग्य कामासाठी करा. मोबाईल पाहण्यामध्ये एवढं दंग राहू नका की तुमचं भान हरपून जाईल, तुमचं नुकसान होईल. एवढं मोबाईल पाहण्यात दंग राहू नका, एवढं मोबाईल पाहण्यात भान हरू नका. सतर्क राहा, सावधान राहा, वस्तुस्थितीचं भान ठेवा. मोबाईलमध्ये एवढं गुंतून जाऊ नका. मोबाईलमुळे कोणतं नातं तोडू नका, मोबाईलमुळे प्रेम हरू नका, मोबाईलमुळे चांगले संबंध तोडू नका, मोबाईलमुळे तुमचे जीवन खराब करू नका. तर मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठी, योग्य कामासाठी करा, व्यवस्थित करा, व्यवस्थितपणे करा. मोबाईल चांगल्या रीतीने हाताळा.
तसेच आता दुसरी खास गोष्ट म्हणजे छोट्या मुलांना, लहान मुलांना मोबाईल अजिबात देऊ नका. पहिल्यापासूनच त्यांना मोबाईलची सवय लावू नका, कारण लहान मुले ही नाजूक असतात, कोमल असतात, त्यांचे अवयव हे नाजूक असतात, कोमल असतात, ते समजदार नसतात, ते नादान असतात, त्यांना काही कळत नसतं, काय पाहावं, मोबाईलचा कसा वापर करावा, काय बघू नये, काय बघावं हे त्यांना काही कळत नसतं. म्हणून लहान लेकरांना मोबाईलचा वापर करू देऊ नका, मोबाईल त्यांना जास्त हाताळू देऊ नका, कारण त्यामुळे त्या लेकरांच्या मनावर, हृदयावर, आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, त्यांचं आरोग्य बिघडतं, त्यांची मानसिक स्थिती बिघडते. म्हणून लहान लेकरांना मोबाईलचा वेड लावू नका. त्यांना वाचण्याची सवय लावा, पुस्तके वाचण्याची सवय लावा, चांगल्या गोष्टीची सवय लावा, मोबाईलची सवय लावू नका, वाईट गोष्टीची सवय त्यांना लावू नका. कारण मुले ही नाजूक मनाची असतात, कोमल मनाची असतात. त्यांच्या मनावर, त्यांच्या अवयवावर या मोबाईलचा फार लवकर परिणाम होतो. काही काही मुले तर या मोबाईलमुळे वेडे झालेले आहेत. अशी बरीच काही मुले आहेत की ती मोबाईलमुळे बिघडलेली आहेत आणि वेडीसुद्धा झालेली आहेत आणि त्यांना खर्चसुद्धा फार मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. काय काय जणांचे डोळे गेलेले आहेत, काय काय जण पागल झालेले आहेत. म्हणून लहान लेकरांना, छोट्या लेकरांना जास्त मोबाईल देऊ नका, त्यांना जास्त मोबाईल हाताळू देऊ नका, त्यांना मोबाईलची सवयच लावू नका. काय सांगायचे ते तुम्ही सांगा. एखादा अभ्यास जरी आला असेल तर तुम्ही सोडून घ्या, पण त्यांना जास्त वेळ मोबाईल देऊ नका. कारण ते जी मुलं असतात, जे मुलं असतात ते मोबाईलवर चांगलं न बघता, अभ्यास न बघता ते कार्टून बघतील, कसल्या प्रकारचे व्हिडिओ बघतील, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, तुमचा टेलिग्राम असो, काही असो, ते बघत बसतील. ते अभ्यास सोडूनच देतील आणि दुसऱ्याच गोष्टी ते पाहत बसतील. जे नाही बघायचं ते पाहत बसतील, जे अयोग्य आहे, वाईट आहे तेच पाहत बसतील आणि ते गेम खेळत बसतील आणि गेम पाहिल्यामुळं त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होईल.
आणि जास्त त्यांना मोबाईल दिल्यामुळं त्यांचं कोण्याच कामात लक्ष लागणार नाही, त्यांची बुद्धी भ्रष्ट होईल, त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होईल, त्यांच्या जेवणावर सुद्धा विपरीत परिणाम होईल आणि याच कारणाने त्यांचे आरोग्य बिघडून जाईल आणि त्यांचं कोण्याच कामात लक्ष लागणार नाही. आणि त्यांना मोबाईलची नाद एवढा लागेल की ते मोबाईल दिला तर चुपचाप राहतील, नाहीतर मग नुसता धिंगाणा करतील, तमाशा करतील. म्हणून लहान लेकरांना मोबाईलची सवय लावू नका आणि तुमचं सुखी जीवन दुखी करू नका. कारण काय काय आईवडिलांनी मुलांना लहानपणीच मोबाईल दिल्यामुळं लेकरं किती बिघडलेले आहेत आणि त्यांची मानसिक स्थिती किती खराब झाली आणि त्या जीवनाचा किती सत्यानाश झालेला आहे याची उदाहरणं भरपूर आहेत. काय काय लोक आपल्याला त्रास होऊ नये म्हणून, आपल्याला त्रास होऊ नये म्हणून छोट्या लेकरांना, एकदम छोट्या लेकरांना मोबाईल देतात आणि ते लेकरं मग त्याला गेम लावून देतात, त्याला कोणती एखादी गोष्ट लावून देतात आणि आपण मोकळे राहतात. ते लेकरू मग त्या लेकराला तिथून मोबाईलची सवय लागते आणि मग तो नंतर मोबाईल सोडता सोडत नाही. त्याला एवढी मोबाईलची सवय लागते की नंतर तो मोबाईल हातातला सोडत नाही, कधीच सोडत नाही. जर त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला तो लोळून घेतो, फोडून घेतो, परंतु मोबाईल दिल्याशिवाय तो चुपचाप बसत नाही. म्हणून ही मायबापाची चूक आहे. म्हणून एवढ्याशा छोट्याशा बाळाला किंवा एवढ्याशा छोट्याशा लेकराला मोबाईल देणे ही एकदम चुकीची गोष्ट आहे. आपलं काम व्हावे म्हणून या आपण मोकळे राहावे म्हणून, आपल्याला कटकट त्रास होऊ नये म्हणून तुम्ही लेकरांना मोबाईल देता आणि मोबाईलचं जीवन, सॉरी, मुलांचं जीवन बिघडून टाकता, मुलांचं जीवनाचा सत्यानाश करता. म्हणून छोट्या छोट्या मुलांना, लहान मुलांना अजिबात मोबाईल देऊ नका. मुलांना तुम्ही वेळ द्या, मुलांना तुमचं प्रेम द्या. आईवडिलांचं प्रेम हे मुलांसाठी खूप चांगलं असतं. त्या मुलांशी तुम्ही बोला, त्यांना काय पाहिजे, काय हवं आहे, त्यांच्याशी थोडा तरी वेळ द्या. 1-2 तास तरी त्यांच्यासोबत बसा, गप्पा मारा, त्यांना बोला, त्यांना फिरायला न्या, चांगल्या ठिकाणी फिरायला न्या, चांगले स्थळं दाखवा, त्यांचं वाचन घ्या, त्यांचा अभ्यास घ्या, त्यांचं मनोरंजन करा, त्यांच्यासोबत थोडी चर्चा करा. निव्वळ मोबाईल देऊन तुम्ही मोकळे होऊ नका, निव्वळ मोबाईल देऊन तुमचं काम साधू नका, तुमचा स्वार्थ साधू नका आणि त्या मुलांचं जीवन बिघडू नका. कारण नंतर तुम्हाला त्रास आहे, कारण एकदा जर त्या लेकरांना मोबाईल सवय लागली तर पुढे तुम्हाला त्रास होणार आहे, तुम्हाला दवाखान्यात पैसे लावावे लागतील आणि मग नंतर तुम्हाला पश्चाताप होईल, अरे रे अगोदर जर मोबाईल दिला नसता तर लेकरं बिघडले नसते आणि चांगली राहिली असती, आपल्याला एवढा खर्च लागला नसता आणि एवढा त्रास झाला नसता. म्हणून दूरदृष्टी ठेवा, पुढचा विचार करा, पुढे परिणाम काय होतील, कोणते परिणाम होतील, म्हणून याचा तुम्ही विचार करा आणि या लहान लेकरांना, छोट्या लेकरांना मोबाईल देणं टाळा. म्हणून या लहान लेकरांना मोबाईल देऊ नका, त्यांना मोबाईलची घाणेरडी सवय लावू नका. कारण मोबाईलमुळं किती लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, किती लेकरांचे जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे, किती लेकरं वेडे झालेले आहेत, हे उदाहरणं भरपूर आहे. म्हणून लहान लेकरांना मोबाईलची सवय लावू नका, चांगल्या चांगल्या गोष्टीची सवय लावा, वाईट गोष्टीची सवय त्यांना लावू नका. त्यांना मुलांना वेळ द्या, त्यांच्यासाठी वेळ काढा, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांना फिरायला न्या, त्यांना 1-2 तास तरी त्यांच्यासोबत बसा. त्यांनाही चांगलं वाटेल, त्यांनाही वाटेल की आपले वडील आपल्यासोबत बसतात, गप्पा मारतात, आपला अभ्यास घेतात, आपलं वाचन घेतात आणि आपल्यासाठी वेळ देतात. त्यांनाही तुमच्याबद्दल प्रेम वाढेल, त्यांनाही तुमच्याबद्दल चांगलं वाटेल आणि त्यांनाही तुमच्याबद्दल प्रेम निर्माण होईल, आस्था निर्माण होईल, त्यांनाही चांगलं वाटेल आणि तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल. म्हणून मुलांना वेळ द्या, दोघांनी वेळ दिला पाहिजे. आईंनी वडिलांनी आपल्या मुलाला दोघांनी वेळ दिला पाहिजे. दोघांचं प्रेमसुद्धा, दोघांचंही प्रेम, आई आणि वडिलांचं दोघांचंही प्रेम त्या बाळाला, त्या लेकराला मिळालं पाहिजे. दोघांनी त्याच्यासोबत राहणं आवश्यक आहे, त्याला वेळ देणं आवश्यक आहे. म्हणून आईने सुद्धा जास्त TV आणि मोबाईलकडे लक्ष न देता आपल्या लेकराकडे लक्ष द्यावे, त्याचा अभ्यास घ्यावा, त्याच्याशी चर्चा करावी, त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी सांगाव्या, त्याला फिरायला न्यावे, त्याला चांगलं चांगलं खाऊ घालावे, त्याला चांगले संस्कार लावावे, त्याला चांगलं वळण लावावे, त्याला चांगली शिस्त लावावी आणि वडिलांनीसुद्धा त्यासोबत बसावे. म्हणून दोघा आईवडिलांचं कर्तव्य आहे की लेकराला चांगले संस्कार देणे, चांगलं चांगलं वळण लावणे, चांगली शिस्त लावणे आणि लेकरांचा अभ्यास घेणे, त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणे, बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देणे. असं जर केलं, दोघा आईवडिलांनी जर या मुलांकडे चांगल्या रीतीने लक्ष दिलं, त्यांना वेळ दिला, त्यांचा अभ्यास घेतला, त्यांच्यासोबत थोडी चर्चा केली, सर्व त्यांच्या मनासारखं केलं, चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, खरे काय, खोटे काय, हे त्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगितलं, तर मुले बिघडणार नाहीत आणि पुढे चालून त्यांचे जीवन चांगलं होईल, रंगीन होईल, सुंदर होईल. म्हणून लहानपणापासून लेकरांना, मुलांना चांगली सवय लागणे, चांगले संस्कार लावणे, शिस्त लावणे, वळण लावणे आवश्यक आहे. हे मायबापाचं कर्तव्य आहे. केवळ मोबाईल लेकराला देऊन मोकळं होऊ नये, आपला स्वार्थ साधू नये, आपलं काम साधू नये आणि त्या लेकरांचं जीवन बिघडू नये. म्हणून दोघा आईवडिलांनी आपलं काम साधून या आपला स्वार्थासाठी या आपलं काम व्हावे म्हणून या आपल्याला थोडा आराम मिळावा म्हणून या मुलांपासून थोडी सुटका व्हावी म्हणून आपलं काम साधू नये आणि मुलांकडे दुर्लक्ष करू नये. आता मुलांकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा त्रास तुम्हाला नंतर फार होणार आहे, अति त्रास होणार आहे आणि तुम्हाला फार पश्चाताप होणार आहे. परंतु त्या पश्चातापावर कोणता इलाज असणार नाही. म्हणून आतापासून लहान जेव्हा आहेत तेव्हापासून त्या मुलांकडे लक्ष द्या, चांगली त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यांची काळजी घ्या, त्यांच्याकडे लक्ष द्या, चांगले संस्कार लावा, चांगलं वळण लावा, चांगली शिस्त लावा, चांगल्या गोष्टीची त्यांना सवय लावा, घरच्या जेवणाची त्यांना सवय लावा, चांगल्या कपड्यांची त्यांना सवय लावा, चांगल्या गोष्टीची त्यांना सवय लावा, चांगल्या बोलण्याची त्यांना सवय लावा, सर्व सर्व चांगल्या गोष्टीची त्यांना सवय लावा. भारताबद्दलचं प्रेम वाढवा, सर्व महान थोरांच्या त्यांना गोष्टी सांगा, जे चांगलं आहे ते सांगा, परमेश्वरा ईश्वराबद्दलचं प्रेम वाढवा, त्यांना हरिनाम करायला लावा, त्यांना कीर्तन करायला लावा, त्यांना नामस्मरण करायला लावा, त्यांना श्लोक पाठ करायला लावा. अशा चांगल्या चांगल्या गोष्टी त्या मुलांना सांगा. भारतीय संस्कृतीचं महत्त्व पटवून द्या, भारतीय संस्कृतीचं महत्त्व पटवून द्या, विचारधारा पटवून द्या, परमेश्वर, देव, ईश्वर यांच्याविषयी सांगा, मंदिरात घेऊन जा, नामस्मरण करायला लावा, ज्ञानेश्वरी वाचायला लावा, चांगले चांगले पुस्तकं वाचायला लावा, आरती असो, श्लोक असो या हनुमान चालीसा असो या अभंग असो, हे सर्व वाचायला हवं. चांगल्या चांगल्या गोष्टी वाचायला हवं, पोथी वाचायला हवा, ग्रंथ वाचायला हवा, वेगवेगळे छान छान पुस्तकं वाचायला हवा, जनरल नॉलेजची पुस्तकं वाचायला हवा.
देवाविषयी श्रद्धा निर्माण करा, परमेश्वराविषयी श्रद्धा निर्माण करा, परमेश्वरांची भक्ती त्यांना करायला लावा. अशा प्रकारे सर्व चांगल्या गोष्टी त्या मुलांना करायला लावा, सर्व चांगल्या गोष्टीची सवय लावा, कोणत्याही वाईट गोष्टीची सवय लावू नका. तर ते मुलं सुधारतील, चांगले होतील आणि नंतर त्यांना तुमच्याविषयी प्रेम राहील, आदर राहील आणि त्यांना अभिमान वाटेल की माझ्या आईवडिलांनी आम्हाला चांगले संस्कार दिले, माझे जीवन चांगलं रंगीन सुंदर छान बनवलं, माझ्याकडे भरपूर वेळ दिला, माझ्याकडे लक्ष दिलं आणि मला प्रत्येक कामात मदत केली आणि माझी साथ दिली आणि मला छान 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 गोष्टी शिकवल्या, चांगलं सांगितलं, याचा अभिमान त्यांना वाटेल आणि ते सर्वांना आवर्जून सांगतील की हे माझे आईवडील आहेत, यांनी हे माझ्यासाठी ईश्वर आहेत, यांनी माझ्यासाठी खूप काय केलेलं आहे, खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट केलेले आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. हे दुसऱ्यांना ते अभिमानाने सांगतील आणि तुमच्याबद्दलचं प्रेम, आस्था मोठ्या प्रमाणात वाढेल. म्हणून मुलांकडे दुर्लक्ष करू नका, त्यांची काळजी घ्या, त्यांची चिंता करा, त्यांना वाईट गोष्टीची सवय लावू नका, चांगले संस्कार लावा, वाईट संस्कार लावू नका. मग ते कपड्याच्या बाबतीत असो, खाण्यापिण्याच्या बाबतीत असो, बोलण्याच्या बाबतीत असो, सगळ्या गोष्टीत त्यांना चांगली सवय लावा. आणि खास करून मोबाईलची सवय लावू नका, मोबाईल देऊ नका, मोबाईलची घाणेरडी सवय लावू नका. म्हणून मुलांसाठी वेळ द्या, मुलांसाठी वेळ देणे आवश्यक आहे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी वेळ देणे आवश्यक आहे. म्हणून त्या आईवडिलांना किती जरी कामे असतील, ते किती जरी कामात मग्न असतील, तरी त्यांनी मुलांसाठी 2 तास तरी वेळ काढणे आवश्यक आहे आणि मुलांना वेळ देणे आवश्यक आहे. मुलाजवळ बसणे आवश्यक आहे, त्यांचा अभ्यास घेणे आवश्यक आहे, त्यांना शिस्त, वळण, चांगले संस्कार लावणे आवश्यक आहे, मुलांसोबत चर्चा करणे आवश्यक आहे, त्यांचं मन समजून घेणे आवश्यक आहे. त्यांची काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे, ते कुठं जातात, शाळेत काय करतात, कसं वागतात, काय बोलतात, कसं राहतात, या सर्वांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. म्हणून मुलांना चांगले संस्कार लावा, शिस्त लावा, वळण लावा आणि या मोबाईलची सवय लावू नका. कारण मोबाईलचं आकर्षण फार आहे. मोबाईलमुळे किती विपरीत परिणाम घडलेले आहेत, किती घातक परिणाम घडलेले आहेत, याची उदाहरणं तुम्हाला माहीत आहे. म्हणून मोबाईलच्या नादी लागून, मोबाईलच्या आहारी जाऊन जीवन लेकरांचं बिघडू नका आणि तुम्ही स्वतःही बिघडू नका. तुम्ही स्वतःही मोबाईलच्या जास्त आहारी जाऊ नका आणि तुमचं जीवन बिघडू नका आणि लेकरांचंही जीवन बिघडू नका. अशा प्रकारे मोबाईलच्या बाबतीत दक्षता घ्या. म्हणून मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा घातकही आहे. म्हणून मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, योग्य करा, लायक करा.
योग्य ती माहिती घ्या, तुमच्या गरजा पूर्ण होईल इतकी माहिती घ्या. मोबाईलच्या आहारी जाऊ नका, मोबाईलचा अतिरेक करू नका, मोबाईलचा हद्दीच्या बाहेर वापर करू नका, जेणेकरून तुमच्या जीवनावर विपरीत परिणाम होईल असा वापर मोबाईलचा करू नका. मोबाईलच्या बाबतीत भरपूर दक्षता घ्या. हे झालं. आता भरपूर लोकांची मोबाईल चोरीला जात आहे, म्हणून मोबाईल काळजीपूर्वक वापरासुद्धा. मोबाईलच्या बाबतीतसुद्धा सतर्क राहा, सावधान राहा. कोणालाही बोलताना मोबाईलची काळजी ठेवा, भान ठेवा, भान हरपून वागू नका. म्हणून आपल्या लेकरांसुद्धा कुठेही नेतानी, आपल्या लेकरांना कुठेही नेतानी आपल्या लेकरावर लक्ष ठेवा, कारण आज फार विपरीत घटना घडत आहे. लेकरांच्या बाबतीतसुद्धा फार विचित्र घटना घडत आहे. छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार होत आहे. म्हणून तुम्ही छोट्यापासून ते मोठ्या लेकरांची सुद्धा काळजी घ्या, त्यांचीसुद्धा दक्षता घ्या, त्यांची काळजी घ्या, त्यांच्यावर चांगलं लक्ष ठेवा, त्यांना एकटं कुठेही पाठवू नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि तुमच्या मोबाईलची काळजी घ्या, तुमचा मोबाईल जाणार नाही. सगळ्या बाबतीत तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, नेहमी सावधान राहा, नेहमी सतर्क राहा. तर तुमचं जीवन रंगीन होईल, छान होईल, सुंदर होईल. आणि तुम्ही मोबाईलच्या बाबतीत सुद्धा सतर्क राहा. चांगल्या ठिकाणी मोबाईल ठेवा, वाटल्यास खालच्या खिशात मोबाईल ठेवा, त्यात जाणार नाही. म्हणून सर्व बाबतीत तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या, सुंदर राहा, छान राहा, प्रसन्न राहा, आनंदी राहा, चांगलं जीवन जगा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो, तुमच्या मनोकामना पूर्ण हो, तुमची प्रगती हो, भरगच्च तुम्हाला यश लाभो, तुमचं जीवन रंगमय हो, सुखमय हो, आनंदी हो. म्हणून अशा प्रकारे मोबाईलचा वापर चांगल्या रीतीने करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा. नेहमी सावधान राहा, सतर्क राहा, अलर्ट राहा. अशा प्रकारे आपण मोबाईलची थोडक्यात माहिती घेतली आहे भाग 1मध्ये व भाग 2मध्ये. या भाग 1 आणि भाग 2मध्ये आपण मोबाईलची माहिती घेतली, मोबाईलचं विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.